गुजरात आणि महाराष्ट्र सीमावर्ती वसलेले जागृत देवस्थान आणि पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेले प्राकृतिक पर्यावरणानं सजलेले निसर्गाने वरदान दिलेले असे श्री क्षेत्र गायमुख देवस्थान. या देवस्थानाच्या मागील बारा वर्षांपासून गुजरात आणि महाराष्ट्र क्षेत्रावरून लढा सुरू होता. हे देवस्थान महाराष्ट्रातील नवापूर तालुक्यात येत असल्याचे मंदिराचे दिवंगत ट्रस्टी यांचं म्हणणं होतं आणि त्या अनुषंगानं त्यांच्याकडे पुरावे देखील उपलब्ध होते. मात्र या संघर्षादरम्यान तत्कालीन मंदिराचे ट्रस्टी मयत झाले. आता हा न्यायालयीन लढा पुढे नेण्यासाठी काही ग्रामस्थ आणि मंदिराचे उर्वरित ट्रस्टी यांनी भरत भाऊ गावित यांची भेट घेऊन त्यांना मंदिराची पूर्ण हकीकत अवगत करून दिली. त्यानंतर भरत गावित यांनी नवीन ट्रस्ट निर्माण करून आपण न्यायालयीन लढा लढू असं आश्वासन मंदिराचे विश्वस्तांना दिले. मात्र काही ग्रामस्थांनी आणि जुन्या ट्रस्टींनी यासाठी आपणच मंदिराचे अध्यक्ष व्हावे असं सांगून त्यानुसार निश्चित करून कागदोपत्री सर्व कारवाई करून गायमुख देवस्थानचे नवीन अध्यक्ष श्री भरत माणिकराव गावित यांना केले. मग न्यायालयीन लढ्याला सुरुवात झाली. यामध्ये बारा वर्षानंतर न्यायालयानं गायमुख देवस्थानाकडून निकाल देत हे देवस्थान महाराष्ट्र राज्यात असून नवापूर तालुक्यात येत असल्याचं निष्पन्न करून तसा निकाल जाहीर केला. त्या निकालानंतर तात्काळ भरतभाऊ गावित यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली गायमुख येथे ग्रामस्थांची आणि मंदिराच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली आणि सर्वप्रथम मंदिराचे दिवंगत अध्यक्ष आणि पदाधिकारी यांना श्रद्धांजली अर्पण करून बैठकीला सुरुवात केली. आजपासून हे देवस्थान आपल्या ताब्यात असून या देवस्थानाचा विकास आपल्याला करावयाचा आहे. त्यासाठी आराखडा निश्चित करून त्या पद्धतीने विकास काम करण्यात येईल आणि ग्रामस्थांनी देखील यामध्ये आपले सहयोग द्यावे. तसेच तीर्थस्थान विकसित झाले तर पर्यटनासाठी पर्यटकांची संख्येत वाढ होऊन रोजगारासाठी संधी उपलब्ध होईल असं भरत गावित यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी गायमुख देवस्थान ट्रस्टचे सन्माननीय पदाधिकारी, सन्माननीय ग्रामस्थ उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी, चिंचपाडा, नवापूर.